आजचा आपला पहिला प्रश्न आहे, जगातील सर्वात लहान देश कोणता आहे? A Nepal, B Monaco, C Vatican City, D Malta. आपलं करेक्ट आन्सर आहे सी व्हॅटिकन सिटी. आपला दुसरा प्रश्न आहे, भारतातील पहिला संगणक कोणत्या वर्षी आला? ए 1952, बी 1955, सी 1960, डी 1965. आपलं करेक्ट आन्सर आहे बी 1955. आपला तिसरा प्रश्न आहे, मानवाच्या शरीरात किती हाडे असतात? ए 206, बी 201, सी 208, डी 210. आपलं करेक्ट आन्सर आहे ए 206. आपला चौथा प्रश्न आहे, जगातील सर्वात वेगवान धावणारा प्राणी कोणता? ए वाघ, बी चित्ता, सी हरिण, डी सिंह. आपलं करेक्ट आन्सर आहे बी चित्ता. आपला पाचवा प्रश्न आहे, चंद्रावर मानवाने पहिल्यांदा पाऊल केव्हा टाकले? ए 1965, बी 1969, सी 1971, डी 1975. आपलं करेक्ट आन्सर आहे बी 1969. आपला सहावा प्रश्न आहे, भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता आहे? A cricket, B hockey, C kabaddi, D football. आपलं करेक्ट आन्सर आहे बी हॉकी. आपला सातवा प्रश्न आहे, जगातील सर्वात लांब नदी कोणती आहे? ए नाईल, बी ॲमेझॉन, सी गंगा, डी यांगत्से. आपलं योग्य आन्सर आहे ए नाईल नदी. आपला आठवा प्रश्न आहे, सूर्याच्या सर्वात जवळचा ग्रह कोणता आहे? ए मंगल, बी बुध, सी शुक्र, डी पृथ्वी. आपलं करेक्ट आन्सर आहे बी बुध. आपला नववा प्रश्न आहे, पृथ्वीवरील सर्वात उंच पर्वत कोणता आहे? ए कांचनगंगा, बी एव्हरेस्ट, सी K2, D Nanda Devi. आपलं करेक्ट आन्सर आहे बी एव्हरेस्ट. आपला दहावा प्रश्न आहे, भारतातील सर्वात मोठं राज्य क्षेत्रफळानुसार कोणतं? ए महाराष्ट्र, बी राजस्थान, सी मध्य प्रदेश, डी उत्तर प्रदेश. आपलं करेक्ट आन्सर आहे बी राजस्थान. आपला 11वा प्रश्न आहे, जगातील सर्वात खोल महासागर कोणता आहे? ए अटलांटिका, बी हिंद, सी पॅसिफिक, डी आर्टिक. आपलं योग्य आन्सर आहे सी पॅसिफिक. आपला 12वा प्रश्न आहे, भारतातील राष्ट्रीय पक्षी कोणता आहे? ए मोर, बी गरुड, सी कबूतर, डी हंस. आपलं करेक्ट आन्सर आहे ए मोर. आपला 13वा प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठा सस्तन प्राणी कोणता आहे? ए हत्ती, बी निळा व्हेल, सी जिराफ, डी दर्याई घोडा. आपलं योग्य आन्सर आहे बी निळा व्हेल. आपला 14वा प्रश्न, भारतातील पहिला उपग्रह कोणता होता? ए रोहिणी, बी GSAT-1, C Aryabhata, D INSAT 2B.
आपलं करेक्ट आन्सर आहे सी आर्यभट. आपला 15वा प्रश्न, जगातील सर्वात थंड खंड कोणता आहे? ए आशिया, बी युरोप, सी अंटार्क्टिका, डी उत्तर अमेरिका. आपलं करेक्ट आन्सर आहे सी अंटार्क्टिका. तर मित्रांनो, तुम्ही किती प्रश्न बरोबर सोडवले खाली कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच भन्नाट क्विज क्वेश्चन आपण पुन्हा घेणार आहोत.